शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तुम्ही जर pm Kisan योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. म्हणून ही बातमी समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, एक डिसेंबर दोन हजार अठरा रोजी सुरू झालेली ही योजना मुख्यत्वे लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी आखण्यात आली आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी आवश्यक असणाऱ्या विविध खर्चासाठी आर्थिक मदत करणे आणि त्यांचे जीवनमान उंचावणे आहे. सध्याची योजनेची रक्कम वर्तमान योजनेनुसार पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयाची रक्कम तीन समान हप्त्यामध्ये म्हणजेच प्रत्येकी दोन हजार रुपये याप्रमाणे दिली जाते. ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने जमा केली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने आतापर्यंत या योजनेचे अठरा हप्ते यशस्वीरित्या वितरित केले आहे. तर मित्रांनो, आता आनंदाची बातमी अशी की पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत pm Kisan शेतकऱ्यांना मिळणारी वार्षिक मदत सहा हजार रुपयावरून दहा हजार रुपये करण्यात येणार आहे. येत्या एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पात या महत्त्वपूर्ण निर्णयाची घोषणा होणार आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांना मिळणारा एकोणीसवा हप्ता हा वाढीव रकमेसह देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. pm Kisan yojana ही भारतीय शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आर्थिक मदत योजना ठरली आहे. प्रस्तावित वाढ झाल्यास शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमी करण्यासाठी अधिक प्रभावी ठरेल. ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यासोबतच शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा घडवून आणण्यास ही वाढ निश्चितपणे मदत करेल. तर ही होती मित्रांनो pm Kisan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.